बांगलादेशमध्ये काय चाललंय? बांगलादेश सध्या पेटलाय. बांगलादेशमधील हिंदूंची घरं जाळली जात आहेत. तिथल्या हिंदू बहिणींवर अमानुष अत्याचार करण्यात येत आहेत. हिंदूंच्या मंदिरातल्या मूर्ती तोडल्या जात आहेत. ज्याप्रमाणे काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये तुळजाभवानीच्या भगवान विठ्ठलाच्या मूर्त्या भंग करण्यात आल्या होत्या, त्याचप्रमाणे आज बांगलादेशमध्ये हिंदू मंदिरांना लक्ष्य करून तिथल्या मूर्त्या भग्न केल्या जात आहेत. मुळामध्ये हे का होतंय, कशासाठी होतंय, याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून आपण करणार आहोत. मुळात हा जो बांगलादेश देश आहे याच्या संदर्भाने असा इतिहास सांगितला जातो की हा भारताचा असणारा हा भाग होता. भारतामध्ये बंगाल हा प्रांत अत्यंत मोठा होता आणि बंगाल प्रांताचे दोन भाग, एक पश्चिम बंगाल आणि दुसरा पूर्व बंगाल. यापैकी पूर्व बंगाल हा जो भाग आहे तो भाग म्हणजे मुस्लिम बहुल असणारा भाग आणि पश्चिम बंगाल हा भाग असणारा भाग म्हणजे हिंदू बहुल असणारा भाग. आजही आपण पश्चिम बंगाल या राज्याला पश्चिम बंगाल का म्हणतो, त्याचं कारण पूर्वी पूर्व बंगाल अस्तित्वात होता म्हणून. पण हा बंगाल प्रांत जो आहे तो बंगाल प्रांत धर्माच्या आधारावर विभागण्याचा प्रयत्न सगळ्यात पहिल्यांदा इंग्रज सरकारने 1906 साली केला होता. इंग्रजांनी भाषेच्या आणि धर्माच्या आधारावर बांगलादेशला वेगळं करण्याचा प्रस्ताव 1906 साली त्यावेळी मांडला. हा प्रस्ताव मांडल्यानंतर मात्र भारतामध्ये असणाऱ्या अनेक स्वतंत्र सैनिकांनी याच्या विरुद्ध लोकमान्य टिळकांच्या नेतृत्वामध्ये आंदोलनं केली आणि त्याचा परिणाम तो निर्णय तिथंच थांबला. पण काही वर्षानंतर ज्यावेळेला 1947 साली भारताची फाळणी झाली आणि पाकिस्तान आणि भारत वेगळे झाले, त्यावेळेला पाकिस्तानमध्ये बांगलादेश गेला आणि बांगलादेश पाकिस्तानमध्ये गेल्यानंतर पुन्हा काही वर्षानंतर पाकिस्तानमधून सुद्धा बांगलादेशची फाळणी झाली आणि बांगलादेश वेगळा झाला. बांगलादेश वेगळा झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा बांगलादेशमधून अनेक शरणार्थी भारतामध्ये आले होते. जे वाहन मिळेल चालत, जे वाहन मिळेल त्या वाहनाने, अशा अनेक प्रकाराने तेथील हिंदू समाज असेल किंवा मुस्लिम समाज सुद्धा असेल, मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये आला होता. त्यानंतर जरी पाकिस्तान आणि बांगलादेश वेगळे झाले तरी सुद्धा बांगलादेशमध्ये कधीच शांतता प्रस्थापित झाली नव्हती, असा बांगलादेशचा इतिहास आहे. स्थापन झाल्यापासून नेहमीच युद्धाचा प्रसंग बांगलादेशमध्ये राहिलाय. एक जण सत्तेवर येतो आणि सत्तेवर आल्यानंतर दुसरा लष्करामध्ये असणारा अधिकारी त्याची हत्या करतो आणि पुन्हा तो हत्या करतो. हे वारंवार तिथे चालत आलंय. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण जर पाहिलं तर बांगलादेशमध्ये लोकशाहीचं सरकार स्थापन करण्यामध्ये ज्यांना यश आलं होतं ते म्हणजे शेख मुजीबुल रहिमान यांनी इसवी सन 1971 साली बांगलादेशमध्ये लोकशाहीचं सरकार निर्माण व्हावं म्हणून प्रयत्न केले आणि जनतेने त्यांना कौल सुद्धा दिला. बांगलादेशचा विकास होईल असं वाटायला लागलं, पण 4च वर्षामध्ये म्हणजे इसवी सन 1975 साली या शेख मुजीबुल रहिमान यांची सुद्धा हत्या करण्यात आली आणि पुन्हा बांगलादेशमध्ये लष्करी सत्ता स्थापन झाली. पुन्हा मग तोच सगळा विषय, पुन्हा मग तीच मुजोरी, सगळं चालू झालं. पण या शेख मुजीबुल रहमान यांची एक मुलगी भारतामध्ये असल्यामुळे ती जिवंत राहिली. पुढच्या काही काळानंतर ती पुन्हा लोकशाहीसाठी म्हणून भांडली आणि या काही वर्षांच्या पूर्वी ही जी मुलगी आहे ती म्हणजे शेख हसीना वाजेद ही बांगलादेशची पंतप्रधान झाली. जनतेने पुन्हा तिला कौल दिला. ही शेख हसीना वाजेद ज्यावेळेला पंतप्रधान झाली तेव्हा जनतेचा कौल आणि अंगात असणारी कामाची गरज हे सगळं पाहून जनतेने कौल दिला आणि त्यांनी सुद्धा चांगल्या प्रकाराने बांगलादेशमध्ये काम केलं. हे काम करत असताना बांगलादेशचा GDP इतका चांगल्या प्रकारे वाढला की तो पाकिस्तानच्याही पुढे गेला होता. चांगल्या प्रकारे ही सगळी वाटचाल चालू असताना पुन्हा मोहम्मद युनुस नावाच्या एका लष्करी अधिकाऱ्याने पुन्हा काही विद्यार्थ्यांना हातावर घेऊन तिची सत्ता उलथवून टाकली आणि तिला बांगलादेशमधून बाहेर जाण्यास भाग पाडलं. तेव्हापासून पुन्हा बांगलादेशमध्ये अस्थिरता निर्माण झाली. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी चळवळीच्या माध्यमातून जाळपोळ असेल, सगळं असेल, सुरू झालं. अल्पसंख्याकांवर अत्याचार सुरू झाले. उघड्या डोळ्याने पाहत असताना सुद्धा बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अल्पसंख्याक म्हणजे हिंदू, ख्रिश्चन आणि अन्य धर्मीय यांच्यावर अत्याचार केले, घरं जाळली जात आहेत. याच्यामध्येच 25 ऑक्टोबर 2024 म्हणजे मागच्या एक दीड महिन्यापूर्वी बांगलादेशमध्येच असणाऱ्या ISKON या संस्थेचे चिन्मय कृष्णदास यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशमधील अल्पसंख्याकांसाठी एक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये त्यांनी मुख्य 6 मागण्या मागितल्या होत्या. या 6 मागण्या म्हणजे काय, तर अल्पसंख्याकांना अधिकार प्राप्त व्हावे, त्यांना इतरांप्रमाणे स्वातंत्र्य मिळावं, अशा प्रकारचे 6 मागण्या होत्या. पण या 6 मागण्यासाठी आंदोलन करण्यात आल्यानंतर यांच्यावर एक आरोप लावून त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. तो आरोप कोणता होता, तर बांगलादेशच्या ध्वजाच्या वर तेथील ही जी संस्था काम करणारी चिन्मय कृष्णदासांची आहे त्या संस्थेचा झेंडा फडकवला म्हणून त्यांना पुन्हा अटक करण्यात आली आणि बांगलादेशमध्ये याचे पडसाद उमटले. हिंदूंनी ज्यावेळेला याचा विरोध करायला सुरुवात केला 1.5 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी, तेव्हा बांगलादेशमधील पुन्हा मंदिरांमधील मूर्त्या फोडल्या, मंदिरांचे कळस उडवले जाऊ लागले आणि हिंदूंना रस्त्यावर येऊन अक्षरशः हिंदू बहिणींची लखतर सुद्धा तोडण्यामध्ये हे विद्यार्थी चळवळीचे नेते सो कॉल्ड ना, कारण याच्या मागे विद्यार्थी नसतायत, याच्या मागे एक मोठा अजेंडा आहे आणि या अजेंड्याच्या मार्गाखाली काम करणारी ही लोक आहेत. यांनी पुन्हा हिंदूंना त्रास द्यायला सुरुवात केली आहे. यांचं म्हणणं एवढंच आहे की ही जी काही शेख हसीना वाजेद आहे ती भारतामध्ये आहे. भारतामध्ये म्हणजे ती हिंदूंच्या आश्रयाखाली आहे, तिला सोडा तर आम्ही हा अत्याचार थांबवतो, असं त्यांचं आतलं म्हणणं आहे. याच्यामध्ये भारताने आता काय केलं पाहिजे, तर भारताने मुळात मागे सांगितलंच आहे ठसकावून त्यांना की तुम्ही हे बंद करा नाही तर याचे परिणाम वाईट होतील. पण मला असं वाटतं की भारताने इथे थांबून चालणार नाही, कारण तुमच्या माहितीसाठी मी सांगतो की बांगलादेशला जो कापूस जातो तो जवळपास 50% कापूस हा भारतामध्येच जातो. आपण जर आजही आपल्या डीमार्टमध्ये अथवा डिकॅथलॉनमध्ये कुठल्याही मार्टमध्ये गेलो तर तिथे शर्टांवर लिहिलं असतं मेड इन बांगलादेश. हा जो मेड इन बांगलादेशचा टॅग असतो तो टॅग म्हणजे काय, तर भारतामधून आपण पाठवलेला, आपण पिकवलेला कापूस आपण बांगलादेशला पाठवतो. बांगलादेशमध्ये पाठवून तेथील लोक त्याच्यावर प्रोसेस करून कपडे बनवतात आणि पुन्हा स्वस्तामध्ये आपल्यालाच पाठवतात. म्हणजे काय झालं, आपलाच कापूस नेऊन ते आपल्यालाच विकतायत. म्हणजे इथे बिझनेसमध्ये आपण त्यांना अप्रत्यक्षरित्या मदत करतोय. एक दुसरी अशी गोष्ट की बांगलादेशला वीज पुरवठा करणारी जी संस्था आहे ती संस्था कोणती आहे, तर भारतामध्ये असणारे अदानी ब्रदर्स. या अदानी ब्रदर्सच्या माध्यमातून आसाममधून थेट बांगलादेशला वीज पाठवण्यात जाते. बांगलादेशच्या एकूण विजेपैकी जवळपास 20 ते 30% वीज ही भारतामधून पाठवली जाते. कुठेतरी भारतीय सरकारने याचा विचार करायला हवा आणि कुठेतरी याच्यावर निर्बंध जर आपण टाकले तर एका रात्रीमध्ये बांगलादेशमध्ये सर्वत्र अंधार पसरू शकेल. ही आपल्या भारतातील व्यवसायामध्ये ताकद आहे. या सगळ्यामध्ये आपण सामान्य असून आपण काय करू शकतो? सगळ्यात पहिली गोष्ट आपण अशी करू शकतो की आपण ज्यावेळेला सो कॉल्ड शॉपिंगसाठी जातो तेव्हा त्याच्यावर टॅग असतो मेड इन बांगलादेश, ते पाहून आपण घेतलं पाहिजे. ही वस्तू कुठे निर्माण झाली आहे, कोणत्या भूमिकेतून निर्माण केली हे आपण पाहिलं पाहिजे. मी तर म्हणतो त्या मालावर आपण बहिष्कार टाकला पाहिजे. दुसरी गोष्ट, हिंदू म्हणून आपण काय करू शकतो? आज हे बांगलादेशमध्ये होतंय आपल्याला मान्य आहे, पण हे भारतामध्ये कधी येईल सांगता येत नाही, कारण एक दुष्ट प्रवृत्ती भारतामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणजे जी प्रवृत्ती 10% होती ती प्रवृत्ती आता 20-30% पर्यंत आली आणि पुढे 50% सुद्धा होऊ शकते. म्हणून आज आपण जिहादाच्या नावाखाली राजकारण करणाऱ्या आणि धर्मकारण करणाऱ्या या लोकांना ओळखलं पाहिजे. या लोकांना ओळखून आपलं घर, आपला धर्म, आपली सोसायटी, आपलं गाव, आपलं शहर आपण आपल्या हिंदूंच्या सामूहिक उपासनेने एकत्रित यायला पाहिजे.
एकत्रित येऊन आपण सामूहिक उपासना असेल, आपल्या आयांना, आपल्या बहिणींना, आपल्या मुलांना, आपल्या छोट्या मुलींना या सगळ्याची माहिती आपण दिली पाहिजे. हिंदूंचा धर्मग्रंथ कोणता आहे, हिंदूंच्या धार्मिक देवता कोणत्या आहेत, कारण हे सगळे लोक इतक्या वाईट अर्थाने हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत, एक अजेंडा, प्रोपगंडा ते चालवत आहेत. म्हणून आपण खरा आपला हिंदू धर्म काय, आपला धर्मग्रंथ, त्याचं स्वरूप काय, हे आपण आपल्या मुलांना, आपल्या लेकरांना सांगितलं पाहिजे. आपल्या पिढीपर्यंत हे खूप चांगल्या प्रकाराने आलंय, पण आपण सुद्धा पुढच्या पिढीमध्ये देत असताना हे अत्यंत चांगल्या प्रकाराने देणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि याच माध्यमातून पुढची पिढी सजग होईल आणि सजग होऊन डोळसपणे या सगळ्याकडे पाहायला शिकेल असं मला वाटतं. तुर्तास आपण सर्वांनी एक करायचंय. आपण सर्वांनी UNO म्हणजे युनायटेड नेशन्स या ही जी संयुक्त राष्ट्र हे जी काही संस्था आहे, हे जे काही राष्ट्र आहे, या राष्ट्राकडे मानव अधिकार याच्या अंतर्गत आपण मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंच्या हक्कासाठी मागणी केली पाहिजे. त्यासाठी खाली दिलेली जी लिंक आहे त्या लिंकच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपण मेल करायचं आहे. त्या मेलच्या माध्यमातून आपण आपलं म्हणणं UNO पर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्याच वेळेला यांना जाग येईल. वास्तविक पाहता हे सगळं ते पाहतायत, पण हे पाहत असताना सुद्धा बोलायला कोणी तयार नाही. हेच जर दुसऱ्या धर्माच्या बाबतीत झालं असतं, म्हणजे काही वर्षापूर्वी मला आठवतं की काश्मीरमधल्या मुस्लिमांवर अत्याचार होतोय असं म्हणून UNO ने भारताला एक नोटीस पाठवली होती आणि एक इशारा दिला होता. पण आज मात्र बांगलादेशला कोणीही करायला तयार नाही. या उलट बांगलादेशच्या द्वारे काही शक्ती पुन्हा भारतामध्ये आक्रमण करू पाहतायत. म्हणजे काही दिवसापूर्वीच एक मला याच्या संदर्भाने वाचत असताना असं कळालं की बांगलादेशने शेख हसीना ज्यावेळेला भारतामध्ये आली त्यावेळेला पाकिस्तानकडे मागणी केली की आम्हाला शस्त्र पुरवठा करा, तुम्हाला आम्ही काही पैसे देतो, शस्त्र पुरवठा करा. आणि पाकिस्तानने ही मागणी पूर्ण करून जवळपास एक जहाज शस्त्र मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशला पाठवले आहेत. म्हणजे त्यांची तयारी चालू आहे म्हणून. आणि काय तयारी कितीही करू द्या, भारताच्या पुढे ते जाऊ शकत नाही. पण तरी सुद्धा आपण याच्याकडे डोळसपणे पाहून आपण सजगपणे UNO पर्यंत आपलं जे म्हणणं आहे ते पोहोचवलं पाहिजे. उद्या मानव अधिकार, आज मानव अधिकार दिन आहे, या दिवशी आपण मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये आंदोलन करावी, आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं म्हणणं UNO पर्यंत पोहोचवावं अशी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा शेवटी एक है तो सेफ है असं म्हणत सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन समर्थ श्री रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे बलोपासना आणि भगवंताची उपासना या दोघांचं अधिष्ठान ठेवून आपलं जीवन कृतार्थ करावं अशी सर्वांना प्रार्थना करतो आणि थांबतो. जय श्रीराम.